कॅनॉलचा रोड करताना म्हणजे कुठला तीन हत्ती चौक ते थेट जवाहरबाग तिथं एक दत्त मंदिर होतं. मी बारामतीकरांनो तुम्हाला सांगतो, मी नास्तिक नाही, मी अतिशय श्रद्धा जे काही,
पण तिथलं दत्ताचं मंदिर कसला आजच आला काय म्हणून मंदिर पाडलं तिथलं म्हणून. शंकराचं मंदिर, दत्त मंदिर आणि नवग्रहाचं मंदिर, बरोबर होतं. आज आला ना व्हिडिओ, आधी होतं आणि पाडलं की नाही?
जय गुरुदेव दत्त. याच ठिकाणी आपल्या दत्त महाराजांचं मंदिर होतं, परंतु इथल्या पुढाऱ्यांनी, इथल्या लोकप्रतिनिधींनी काय केलं बघा. यांच्या लेखी रस्त्याच्या कडेला दत्त मंदिर असणं आणि पूजा करणं हा अधर्म. आणि ब्रह्मदेवांच्या कमंडलीतून जी करा नदी वाहते त्या करा नदीच्या कडेला कत्तलखाना उभा करणं आणि सपासप गोहत्या करणं आणि त्या रक्ताचं पाणी नदीमध्ये सोडणं हा धर्म. अरे मग तुमच्यामध्ये आणि अफजल खानामध्ये फरक तो काय राहिला? त्या अफजल खानाने तुळजापूरच्या तुळजा भवानीचं मंदिर पाडलं होतं आणि तुम्ही रातोरात या बारामतीतलं हे दत्त महाराजांचं मंदिर पाडलं, हे नवग्रहांचं मंदिर उद्ध्वस्त केलं. म्हणून माझ्या बारामतीकरांना आवाहन आहे, ज्यांनी हे दत्त मंदिर रातोरात पाडलं त्यांना सुद्धा तुम्ही रातोरात पाडा, पाडा आणि पाडाच. आणि ज्यांनी हे नवग्रहाचं मंदिर उद्ध्वस्त केलं त्यांचे ग्रह तर असे फिरवा, असे फिरवा की येणाऱ्या 7 पिढ्या परत कुठल्या मंदिराकडे वाकड्या नजरेने बघणार नाहीत. एवढंच बोलतो आणि थांबतो. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.
कॅनॉलचा रोड करताना म्हणजे कुठला तीन हत्ती चौक ते थेट जवाहरबाग तिथं एक दत्त मंदिर होतं. मी बारामतीकरांनो तुम्हाला सांगतो, मी नास्तिक नाही, मी अतिशय श्रद्धा जे काही असती तसं श्रद्धा ठेवणारा आहे, त्याबद्दल आपण काळजी करू नका. मी उद्याच्या 23 तारीख झाली की एक जागा बघून ठेवलेली आहे, त्या जागेमध्ये तिथलं दत्त मंदिर पहिल्यापेक्षा चांगलं करून देणार आहे. ते माझ्या डोक्यात आहे, ते फिट बसलंय, त्याच्यामुळे तू काळजीच करू नका.
त्या अमराईमध्ये तिथे कोपऱ्यावरच एक शंकराचं मंदिर होतं, आठवतं का तुम्हाला? आणि दत्ताचं पण मंदिर होतं, होतं. आदल्या दिवशी संध्याकाळी गेलो, पूजा केली, दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेला गेले, मंदिर पाडलं की नाही ते? कोणी मंदिर पाडलं मला माहिती नाही, पण तिथलं दत्ताचं मंदिर कसला आजच आला काय म्हणून मंदिर पाडलं तिथलं म्हणून. शंकराचं मंदिर, दत्त मंदिर आणि नवग्रहाचं मंदिर, बरोबर होतं. आज आला ना व्हिडिओ? आधी होतं आणि पाडलं की नाही? आजच आलाय तुम्हाला. बोललेला माणूस ज्यांनी पाडलं तो पण भेटला तुम्हाला, त्याचा व्हिडिओ आलाय बघा आमच्या. तुम्हाला आठवतं की नाही मंदिर? तुम्हाला माहिती आहे?